कसं आहे सर, दुरून डोंगर साजरे. जो बाहेर न पाहतोय त्याला नक्कीच दिसतं की हा I T इंडस्ट्रीमध्ये शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी असते, विकेंड असतो, एसी ऑफिस असतं, कॅब त्यांना न्यायला येतं, थोडंफार ऑफिसच्या पार्टी इव्हेंट वगैरे होत असतात. पण आपण हा पण विचार केला पाहिजे की जर कुठली एखादी कंपनी तेवढं पॅकेज तेवढा पगार देते तर ऑफकोर्स तेवढं कामही त्या व्यक्तीला करायला लागणार आहे. आणि तो जो I T मधला जो काम, मग बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे काय तू दिवसभर कम्प्युटर समोर डेस्कवरती बसून तर आहे, जे काय तर तुझं दोन हाताने तर काम चालू आहे लॅपटॉपवरती. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो जे I T मधले आपले मित्र आहेत जे हा Podcast पाहतायत, ते काम दोन हातांनी नसतं चालू सर, सगळा प्रेशर इथं असतो. आणि कामाच्या डेडलाईन, वर्कलोड, वर्क स्ट्रेस या गोष्टी कधी कधी त्यांना नॉनस्टॉप विकेंडला सुद्धा काम करायला भाग पाडतात. अगदी काही काही क्लायंट कॉल्स, क्लायंट मीटिंग जर युएस युके क्लायंट असेल तर रात्री दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत सुद्धा चालतात. पण ही बाजू जगात जास्त लोकांना दिसतच नाही, फक्त त्याची जी एक चकाचक आणि ग्लोरिफाईड बाजू आहे तीच दिसते. त्याच्यामुळे पण ही जी दुसरी बाजू आहे ती सुद्धा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे.